सांगली येथे कृष्णामाई महोत्सव 2025 यात्रा कृष्णामाईच्या आपल्या सांगलीचे हा उत्सव मोठ्या उत्साहामध्ये होणार आहे. हा उत्सव श्री गणपती पंचायत संस्थान सांगली व महानगरपालिका कृष्णाई महोत्सव समिती सांगली यांच्या संयुक्त विद्यमानाने दिनांक 7 ते 12 फेब्रुवारी 2025 पर्यंत मोठ्या उत्साहामध्ये आयोजित करण्यात आला, अशी माहिती शिवसेना जिल्हाध्यक्ष महेंद्र भाऊ यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. याचबरोबर सांगली संस्थानचे अधिकारी मारुती अक्कीमटे यांनी सुद्धा हा महोत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा करूया असं जिल्ह्यातील नागरिकांना विनंती केली आहे. शिवसेना जिल्हाध्यक्ष महेंद्र भाऊ यांनी समस्त जिल्ह्यातील नागरिकांना या महोत्सवामध्ये सहभागी होण्याची विनंती केली आहे. या कृष्णामाईची ओटी भरूया या उत्सवाला सांगली संस्थानचे विजयसिंह राजे पटवर्धन, युवराज आदित्य राजे विजयसिंह पटवर्धन व जिल्ह्याचे पालकमंत्री जिल्ह्याचे चंद्रकांत दादा पाटील, खासदार विशालदादा पाटील आणि जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, मिरज विधानसभेचे आमदार सुरेश भाऊ खाडे, सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ, महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता व विविध सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रमांनी हा उत्सव संपन्न होणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
तर सांगलीत प्रथमच कृष्णामाई महोत्सव 2025 आपण चालू करत आहोत. गणपती पंचायत संस्थान सांगली, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका, कृष्णाई महोत्सव समिती सांगली यांच्या संयुक्त आपण ते कार्यक्रम साजरे करत आहोत. कार्यक्रमासाठी युवराज <clears throat> आदित्यराजे विजयसिंह पटवर्धन येणार आहेत. तसेच कार्यक्रमासाठी सर्व सांगलीकरांनी उपस्थित राहून सहकार्य करावं. नमस्कार.
आपल्या सांगलीची एक प्रथा होती की आपण मोठ्या उत्साहात या नदीकिनारी एक उत्सव साजरा करत होतो. त्याचा स्वरूप सांगलीची यात्रा असा होत होता. परंतु वैधानिक शहराकडे आपण जात असताना आपल्याला थोडासा त्यामध्ये विसर पडला आणि जे मोठ्या प्रमाणात होत होतं ते मोठ्या प्रमाणात न होता अगदी अल्प प्रमाणात होऊ लागलं. त्या ठिकाणी असलेले आपले संस्थांचे पुजारी जोशी घोडेवाले काका याची तिसरी पिढी त्या मंदिराची सेवा नितांत निष्ठेने या ठिकाणी करत आहे. या सगळ्या बाबी लक्षात आल्यावर आपल्या गणपती पंचायत संस्थान व आपल्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका व आपल्या सांगलीतील सर्व नागरिकांसाठी एक मंच आपण तयार केला, त्याला कृष्णामाई महोत्सव समिती असं आपण या ठिकाणी नाव दिलं आणि यांच्या संयुक्त विद्यमान या ठिकाणी हा महोत्सव आपण सरकारी घाटावर म्हणजेच कृष्णामाईच्या तीरी आपण आयोजित केला आहे. खरं तर कृष्णामाई त्यांच्याबद्दल जर बोलायचं झालं तर आपली आई कृष्णामाई त्याच्या विना जीवनच नाही, कारण आपल्यासाठी जीवन जलवाहिनी ही सदैव प्रवाहित राहून आपल्या सांगलीकरांना कायम जीवन देण्याचं काम या आईनं केलेलं आहे. आणि आपण वर्षातनं एकदा त्याचा मान सन्मान, त्याची ओटी भरून तिथं असलेलं जल, त्याचं जलपूजन करून व त्या ठिकाणी मोठ्या उत्साहात मोठ्या संख्येत भव्य दिव्य पद्धतीने उपस्थित राहून केलं पाहिजे, हे असं आमचं सगळ्यांचं संयुक्त मानस या ठिकाणी होता. आणि त्या अनुषंगानं आम्ही स्थानिक आपले आमदार माननीय सुधीरदादा गाडगीळ यांच्या कानावर ही सगळी वस्तुस्थिती टाकली व त्यांनी क्षणाचाही विचार न करता या ठिकाणी होकार दिला. त्यानंतर आपण अनेक मान्यवर व सांगलीमध्ये असलेले अनेक संप्रदाय जे धार्मिक संघटनेशी निगडीत आहे व इतर सर्व वर्गातील कला, क्रीडा व सांस्कृतिक या सगळ्या क्षेत्रातली लोक एकत्रित नदीवर आपण जमलो. तुम्ही पण त्या ठिकाणी आला होता आणि आपण या कार्यक्रमाचं नियोजनाची बैठक घेतली आणि त्यामध्ये बरेच गोष्टी करायची आपली चर्चा झाली. त्यानंतर आपण परवा दिवशी दुसरी आढावा बैठक घेतली आणि त्यामध्ये नियोजन ठरलेलं फायनल केलं आणि त्यानंतर आपण पत्रिका ही तयार केली. या पत्रिकेमध्ये आपण सगळ्या काही गोष्टी म्हणजे या ठिकाणी घेतले जाणारे धार्मिक, सांस्कृतिक व सांगलीतील कलाकारांना देण्यात येणारी संधी या दरम्यान स्थापन केली, यांच्या संयुक्त विद्यमान या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमास सर्वच आपल्या पंचकृषीतील साधू संत मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाची सुरुवात आपलं परमपवित्र भगवध्वज पूजून या ठिकाणी सुरुवात होणार आहे. त्या उद्घाटन सोहळ्याला आपल्या सांगलीतील सर्वच वरिष्ठ अधिकारी, माननीय आमदार साहेब, खासदार साहेब व इतर मंडळी या ठिकाणी उपस्थित राहणार आहे.